आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत आहे. आज महाराष्ट्रात मतदान पार पडत असल्याने सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. अनेक दिग्गजांचे भवितव्य आज मतदान पेटीत बंद होणार आहे. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघासाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडत आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात उतरले आहे. यंदा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे विरुद्ध महाविकास आघाडीचे सम्राट डोंगरदिवे तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांच्यात त्रिकोणी लढत होत आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडत असल्याने सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. मतदानाला सुरुवात होताच महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे यांनी देवदर्शन करत आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आपल्या मूळ गावी सोनाळा येथे मतदानाचा हक्क बजावला. यापूर्वी त्यांचे कुटुंबाकडून औक्षणही करण्यात आले. तर प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार रवी राठी यांनी पहाटे सात वाजता शहरातील भारतीय ज्ञानपीठ विद्यालय मतदान केंद्रावर तर महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी त्यांच्या हातगाव या गावी आपला मतदानाचा हक्क बजावला.
आज अ, मतदानाला जाण्यापूर्वी भाऊ आपण अ, देवाला साकडं मागितलेलं.
देवाच्या आशीर्वादाशिवाय, आईवडिलाच्या आशीर्वादाशिवाय कोणतंच काम सफल होऊ शकत नाही. आणि माझी हे चौथी निवडणूक आहे. तीन टर्ममध्ये ज्या पद्धतीनं मी पहिलेपासून पहिले ग्रा घरची पूजा, नंतर महादेवाची पूजा, मग आईवडिलाचे दर्शन, बजरंगबली बाबाचे दर्शन, बा आईचं दर्शन झाल्यावर बाबाचं दर्शन, सगळं दर्शन घेऊन माझं ग्रामदैवत परसोडा आहे. तिथं बजरंगबली महाराज आहे, गजानन महाराज आहे, तिथं मुंजे बाबा आहे आणि आश्रमात आहे. तिथं दर्शन घेऊनच मी वोटिंग करत असतो. शेवटी कार्यकर्ता मतदाता तर आशीर्वाद देता, पण देवाच्या कृपेशिवाय कोणतं काम सफल होऊ शकत नाही, हे माझी धारणा आहे.
अ, आज आपली एक प्रकारची प्र परीक्षा आहे. काय सांगाल परीक्षेला जाण्यापूर्वी?
मी पंधरा वर्षापासून जनतेची सेवा करून राहिलेलो आहो. अनेक विकास कामं केली आहे. सुखादुखा गेलोमध्ये कोरोनासारख्या काळामध्ये मी घरी नव्हतो, लोकांची सेवा करण्यासाठी होतो. विकास कामही मी भरपूर केली आहे. लोकांच्या सुखादुखात हमेशा हजर राहिलेलो आहो आणि लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि कार्यकर्ता यावेळेस स्वतः आमदार म्हणून कामाला लागला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत, मतदात्याचे आशीर्वाद, नि नि विजय माझा निश्चितच राहणार आहे, मला खात्री आहे.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.